या दिवसापासून महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात. नमस्कार मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे प्रलंबित असलेले हप्ते आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने आतापर्यंत प्रत्येक पात्र महिला लाभार्थ्याच्या खात्यात दरमहा 1500 रुपये प्रमाणे 5 हप्ते जमा केले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काही महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता प्राप्त झाला नव्हता. आता निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरळीत झाली आहे. थकबाकीचे हप्त्याचे वितरण अशा प्रकारे आहे. ज्या महिलांना आतापर्यंत 4500 रुपये प्राप्त झाले आहेत त्यांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याशिवाय राज्य सरकारने डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचेही वितरण तातडीने करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. आदिती तटकरे यांचे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे. माजी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लाभार्थ्यांबाबत तक्रार आल्यास त्या आधारेच छाननी केली जाईल. त्यांनी स्पष्ट केले आहे की त्यांच्या कार्यकाळात कोणताही तक्रार प्राप्त झाला नव्हता. त्यामुळे प्राप्त झालेल्या तक्रारीबाबत त्यांना माहीत नसली तरी तक्रार असल्यास त्या संदर्भात योग्य ती छाननी केली जाईल. महत्त्वाच्या योजनेचे संदर्भ म्हणजे लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना नियमित आर्थिक मदत मिळत आहे. त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत होत आहे. आर्थिक स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. कुटुंबाच्या आर्थिक निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढत आहे. राज्य सरकारने सहाव्या हप्त्याचे वितरण लवकरच करण्याची घोषणा केली आहे. यामुळे लाभार्थी महिलांना नियमित आर्थिक सहाय्य मिळण्यास मदत होणार आहे. योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी प्रशासन कटिबद्ध असून लाभार्थ्याच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी योग्य ती यंत्रणा उभारली जात आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबलेले हप्ते पुन्हा सुरू झाल्याने लाभार्थी महिलांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीमुळे आणि तक्रार निवारण यंत्रणेमुळे या योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र महिलांपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सकारात्मक पाऊल उचलत आहे. नियमित आर्थिक मदतीमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि भविष्यातील आर्थिक नियोजन करण्यास मदत होत आहे. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.